नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
वा वा, स्वागत आहे दोन्ही मुलांच्या नावांचं. ओके, धैर्यशील आणि
चिरंजीव राजवीर रमेश उगले, चिरंजीव विराज निलेश उगले यांचा नामकरण आणि जन्मदिन सोहळा उत्साहात संपन्न. जगदंबा उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब उगले तथा कुकडी कारखान्याच्या माजी व्हाईस चेअरमन ललिताताई उगले, प्रगतशील शेतकरी बबनराव उगले, उत्तम गृहिणी शोभाताई उगले यांची नातवंडे चिरंजीव राजवीर रमेश उगले, चिरंजीव विराज निलेश उगले यांचा नामकरण आणि जन्मदिन सोहळा शाही दिमाखात संपन्न झाला.
ओके, तर
बेल, महादेवाला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी, राजवीर बाबाचं नाव घेते राजवीरच्या भाषेत.
अरे वा, छान. या आता कमी.
पांडुरंग घ्या, तुळजाभवानी घ्या, माधव घ्या, मुकुंद द्या, लव घ्या, कुश द्या.
गोपाळ ठेवा.
इकडे बघा सगळे, समोर बघा. आता इकडे बघा समोर. झुंबरच्या थोडं इकडे सर. जा, जा, इकडच्या बरोबर, इकडच्या बरोबर, इकडे इकडे. राजवीर, तुम्ही इकडे बघा, तुम्ही इकडे बघा.
ते नाव काय असेल जरा अंदाज करत राहा. बघू बरं कोणाचं अंदाज बरोबर येतो. ज्यांना माहिती त्यांनी अजिबात बोलायचं नाही. काही बहिणींना, आत्यांना माहिती असू शकतं, पण त्यांनी ते फोडायचं नाहीये. चला, आता राजवीरला पाळण्याच्या वरून इकडून तिकडून कसं देणार तुमचं कसं बे? आता ज्या आत्याला ते जमेल तिला स्पेशल साडी. हा, <laughs> चला, आपण आधी गोप गोपा.
फिरवून घेऊया. हो, आत्या सगळ्या आल्यात वरती. चला, तनया आत्या, योगिता आत्या, सोनिया.
संस्कारित मातापिता वैकुंठवासी सखुबाई बापूराव उगले यांचा आपुलकीचा वारसा जपणाऱ्या या उगले परिवाराचे सुयोग्य आयोजन व नियोजनातून संपन्न झालेल्या सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील मान्यवर समवेत तोडीस तोड महिला भगिनींची तुडुंब गर्दी दिसून आली. तोफांचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात घोगरगाव येथील MK लॉनमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये सुबक केक, विद्युत रोषणाई, आकर्षक रंगमंच सजावट, सुवासिनींची लगबगाट समवेत कॉम्प्युअर VO artist Veena Dighe यांच्या कलाकार संचाने केलेल्या सादर संगीत नृत्यांनी या नेत्रदीपक सोहळ्यामध्ये रंग भरला. प्रसंगी चिरंजीव राजवीर आणि चिरंजीव विराज यांचे औक्षण करून नामकरण करताना उपस्थितांनी प्रचंड टाळ्यांच्या गजरात शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी महिला भगिनींचा आकर्षक बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. कौटुंबिक एकमत, व्यवसाय सिद्धता, तंत्रशुद्ध शेती आणि राजकीय सामाजिक समतोल साधणाऱ्या या परिवाराच्या विनंतीला मान देऊन आयोजित कुटुंब सोहळ्यास कुकडीचे चेअरमन तथा माजी आमदार राहुलदादा जगताप, शहराध्यक्ष शुभांगीताई पोटे, जिल्हा परिषद सदस्य सुवर्णाताई जगताप, खासदार निलेश लंके यांचे पिताश्री ज्ञानेश्वर आप्पा लंके, बाजार समितीचे माजी व्हाईस चेअरमन संजू काका महांडुळे, संचालक बाबासाहेब जगताप, खरेदी विक्री संघाचे संचालक उत्तमाना तरटे, उपसरपंच डॉक्टर दिलीप भोस, राजे संभाजी संस्थेचे चेअरमन तानाजीदादा बोरुडे, माजी संचालक राजेंद्र वाळके, बिभीषण उगले, माजी सरपंच नवनाथ डोके, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र बेरड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चेअरमन राहुलदादा जगताप यांनी शुभेच्छापर प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
या ठिकाणी आपल्या सर्वांना निमंत्रण देण्यात आलं. हे निमंत्रण खरं तर राजवीर रमेश उगले यांचं नामकरण सोहळा होता, तसंच विराज निलेश उगले यांचा वाढदिवस आणि नामकरण सोहळ्याच्या निमित्तानं उगले परिवाराचं निमंत्रण स्वीकारून या दोन छोट्या बच्चांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित सर्व नातेवाईक असतील, पाहुणे असतील, ग्रामस्थ, ज्येष्ठ, आपण सर्वजण या सोहळ्याला उपस्थित राहिला. पण उगले परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनापासून सरसे स्वागत करतो. खरं तर नातू म्हणजे आजोबांची इच्छा होती आणि कुटुंबात खरं तर परत एकदा आई वडील या ठिकाणी पोटाला आले म्हणून बाळासाहेबांची इच्छा होती, घरच्यांची इच्छा होती की एक मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करायचा आणि म्हणून खरं तर बराचसा वेळ आपण सर्वजणांनी या ठिकाणी दिला, उपस्थित राहिले. आपण सगळ्या जणांनी भरभरून आशीर्वाद या ठिकाणी दिलाय. खरं तर बाळू काका म्हणजे आजोबा दादा हुशार आहे, बरोबर गणपती बघूनच त्यांनी खरं तर कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि म्हणून हा, म्हणजे गणपती असल्यामुळं बाकीचे काय विषय त्या ठिकाणी त्यांनी ठेवला नाही, पण तरी बाळूकाका नामकरण सोहळा हा नंतर परत आपल्याला वेगळ्या पद्धतीने साजरा तुम्हाला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. खरं तर गोड असे दोन्ही छोट्या मुलांचा आज त्यांनी या ठिकाणी नामकरण सोहळा पूर्ण केला. आपल्याही सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांना भेटल्या. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
या नेत्रदीपक सोहळ्याचे सूत्रसंचालन युवा नेते गणेश बेरड आणि निवेदक गौतम काळे यांनी केले, तर सर्वांचे आभार चेअरमन बाळासाहेब उगले यांनी मानले.
माझ्या मिसेसला ललिता बाळासाहेब उगले यांना व्हाईस चेअरमन करण्याचं काम केलं. खरोखर या जगताप कुटुंबियाने सुद्धा मला साथ देण्याचं काम केलं. तसेच आमदार अरुणकाका जगताप असतील, सचिन भाऊ असतील, यांनी सुद्धा आजपर्यंत काकांनी सुद्धा आणि सचिन भाऊनी सुद्धा मला खरोखर आधार देण्याचं काम केलं आणि त्या आधारातून मी पुढे जाण्याचं काम केलं. त्याच्यानंतर लोकनेते निलेशजी लंके साहेब यांची काही ओळख नसताना त्यांनी सुद्धा मला आधार देण्याचं काम केलं. कारण निलेश लंके साहेबांसारखा खासदार आपल्याला परत मिळणार नाही. कारण की आपण पाहिला धडपडीत कोणताही कार्यक्रम असो, त्यांचे आप्पा वडील असतील ते सुद्धा आज एवढ्या गर्दीतून बराच वेळ म्हणत होते मला जायचं जायचं, पण मी म्हणलं थांबा आप्पा, तुम्ही जाणार नाही तर मला माहिती आहे, पण तुम्ही गडबड करता. ते सुद्धा थांबले. त्याबद्दल मी उगले कुटुंबाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे चेअरमन कुकडी सहकार कारखान्याचे चेअरमन तसेच आमचे नेते राहुलदादा यांनी सुद्धा बराच वेळ दिला, त्याबद्दल मी उगले कुटुंबाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच जिल्हा परिषद सदस्य सुवर्णाताई जगताप यांनी सुद्धा, दादा ते तुमच्या आधी आल्या, तुम्ही दोन जगताप आहेत, मग तुम्ही तिकडे गप्पा मारत बसले, पण सुवर्णाताई सगळ्यांच्या आधी येऊन खुर्चीवर येऊन बसल्या. खरोखर त्यांनी सुद्धा बराच वेळ दिला, त्याबद्दल उगले कुटुंबाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो. तसेच आपले मार्केट कमिटीचे चेअरमन अतुल सिंह लोखंडे साहेब यांनी सुद्धा वेळात वेळ काढून, कारण की ते उकळठाणपासून ते इकडे येणं म्हणजे आपलं 70 किलोमीटर अंतर आहे, एवढ्या अंतरावरून आले, त्याबद्दल सुद्धा उगले कुटुंबाचे आभार मानतो. नगराध्यक्ष श्रीगोंद्याच्या नगराध्यक्ष पोटेताई ह्या सुद्धा रात्री मी त्यांना 9 वाजता फोन केला, त्यांना म्हणलं कसल्याही परिस्थितीत यावं लागेल, त्या सुद्धा आल्या, त्यांचे सुद्धा मी उगले कुटुंबाचे आभार मानतो. आणि सर्वांना पंचक्रोशीतले आता नावं घेत बसत नाही, कारण की तसे खेडकर मामा असतील हे सुद्धा सगळ्याच्या आधी येऊन बसले. जाण्याची तळमळ केली पण गाडी घेतल्यामुळे त्यांना थांबावं लागलं, त्यांचे सुद्धा उगले परिवाराचे आभार मानतो. आणि वेळात वेळ काढून आपण सर्वजण पंचक्रोशीतली सर्वजण या गावातील पाहुणे मंडळी असेल, सर्व असेल, सर्व माझ्या कार्यक्रमाला आमच्या लहान मुलाच्या बारशाला आणि वाढदिवसाला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी उगले परिवारातील स्वागत करतो आणि आभार मानतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.